ओबीसीचा आत्ता आलेला एमपीएससीचा रिझल्ट, त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी, चारशे पन्नास मार्क. जर मी मराठा समाज म्हणून, इतर सुवर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्वेशन मिळत नाही, मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडेचारशे पास झाला असतो. प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी नापास आहे. कुणाला फसवताय?
काल आमचा बोराडे धनगर आरक्षणासाठी तिथे बसला, दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली, त्याच्या तब्येतीची काळजी. गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलं होतं, तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिलंय. मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही, पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही.